पाथरपुंज येथे 1000 मिलीमीटर पर पाऊसधारा, चांदोली धरणातील पाणीसाठ्यात वाढ. शिराळा, चांदोली तालुका शिराळा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने 3 दिवसाच्या नंतर उघडीप दिल्यावर हजेरी लावलेली आहे. या धरणात 11.13 TMC एकूण तर 4.25 TMC उपयुक्त पाणीसाठा झालेला आहे. धरणातून 675 क्युसेकने पाणी नदीपात्रात सोडण्यात आलेलं आहे. पाणलोट क्षेत्रात पावसाची चांगली हजेरी लागल्याने 3290 क्युसेकने पाण्याची आवक सुरू झालेली आहे आणि त्यामुळे धरणातील पाणीसाठ्यात वाढ होत आहे. गेल्या 24 तासात पाथरपुंज येथे 61, निवळे येथे 43 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पाथरपुंज येथे आज अखेर 1002 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. गतवर्षी कमी पाऊस पडल्याने नोव्हेंबर महिन्यापासून या धरणातून मागणीनुसार नदीपात्रात आणि कालव्यातून पाणी सोडण्यात येत होते. काही 2 दिवसांपासून पावसाने हजेरी लावली होती, मात्र गेल्या 2-3 दिवसात पूर्ण उघडीप दिली होती. शुक्रवारी तालुक्यात लहान मोठ्या सरी पडल्या, त्यामुळे शेतकरी वर्गात समाधान आहे. चांदोली धरण परिसरात 1 जूनपासून 378 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पाथरपुंज, निवळे या पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी झाली होती. 3 दिवसांनी पुन्हा पावसाने हजेरी लावल्याने धरणात पाण्याची काही ना काही पाणीपात्यात आवक सुरू झालेली आहे आणि त्यामुळे पाणीसाठ्यात वाढ होत आहे. चांदोली धरणातून 675 क्युसेकने नदीपात्रात विसर्ग सुरू आहे, तर पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसाने 3290 क्युसेकने पाण्याची आवक सुरू आहे. शिराळा शहरासह तालुक्यात 3 दिवस पावसाने पूर्ण उघडीप दिली होती. 3 दिवसांनंतर पुन्हा पावसाने हजेरी लावल्याने पिकांना जीवदान मिळालेलं आहे. पाथरपुंज येथे 11 जून रोजी 69 मिलीमीटर, 21 रोजी 133 मिलीमीटर आणि 23 जून रोजी 176 तर 26 रोजी 86 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Shirala.